नमस्कार. कथेचं नाव गुंतागुंत. नारायण रघुनाथ मोकाशी पुण्यातल्या एका सहकारी बँकेत ऑफिसर. नेहमीप्रमाणे सकाळची धावपळ सुरू होती. बँकेत वेळेवर जायची घाई होती. अशातच डब्बा भरता भरता करुणाला म्हणजे नारायणच्या बायकोला जरा अस्वस्थ वाटायला लागलं. छातीची धडधड खूप वाढून गेली. शरीराला घाम सुटला होता. तशातच तिने कसाबसा डब्बा भरून नारायणला दिला. नारायणनं तिच्याकडे पाहिलं आणि त्यालाच धक्का बसला. अगं काय होतंय तुला? चेहरा कसा विचित्र झालाय, घाम पण खूप आलाय. तू ताबडतोब आडवी पड. तिला झोपावल्यावर त्याने बँकेत फोन केला. वरिष्ठांना सांगितलं. परिस्थिती सांगून आज येत नाही असं म्हणाला. मग त्याच्या नेहमीच्या रिक्षावाल्यांना फोन करून बोलावून घेतलं आणि दवाखान्यात पोहोचले. तिथे बीपी चेक केल्यावर ECG काढला. पल्स रेट खूप वाढून गेला होता. तिला डॉक्टरांनी लगेच ICUमध्ये शिफ्ट केलं. मोकाशी, ECG बघितल्यावर असं दिसतंय की तुमच्या बायकोला हार्ट अटॅक येऊन गेला आहे. पण आता काळजी करू नका. तुम्ही अगदी वेळेवर येथे आणलं. थोडा उशीर केला असता तर मात्र कठीण होतं. ते आता ICUमध्ये आहे. आम्ही सर्व काळजी घेऊ. She will be fine, doctor म्हणाले. ऑफिसमधून फोन आला. साहेबच बोलत होते. मोकाशी, आता कशी आहे तब्येत? डॉक्टर काय म्हणालेत? मोकाशींनी सर्व सांगितले आणि म्हणाला, साहेब, किमान 8 दिवस तरी रजा लागेल. आत्ता तर व्यवस्था आहे, पण कदाचित नंतर पैसे लागू शकतील. तेव्हा थोडं लोन मिळेल का? मोकाशी, तुम्ही काळजी करू नका, सर्व व्यवस्था होऊन जाईल, साहेब म्हणाले. नारायणला बरं वाटलं. तो पुन्हा ICUमध्ये जायला निघाला. पण नर्सनं त्याला अडवलं. म्हणाली, ICUमध्ये इतरांना जायची परवानगी नाही. पेशंटला जरुरी पडली तर आम्ही तुम्हाला बोलवू. तुम्ही आता येथेच बाहेर बसा. नारायणनं घरी फोन केला. घरी मुलं आणि आई होती. आईला परिस्थितीची कल्पना दिली आणि बहिणीला म्हणजे सुलभाला बोलवून घे, मी येथेच थांबणार आहे असे सांगितले. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी करुणाची तब्येत खूपच बिघडली. ऑक्सिजन लावूनही श्वास घ्यायला प्रचंड कष्ट पडत होते. नाडी मंदावत चालली होती. ऑक्सिजन लेवल झपाट्याने खाली येत होती आणि शेवटी मॉनिटरवर कुठलीही हालचाल दिसेना. डॉक्टरांनी तपासलं आणि मान हलवली. त्यांनी ताबडतोब हार्टमध्ये इंजेक्शन दिलं, पण काही उपयोग झाला नाही. नारायणला बोलवण्यात आलं. सर्व संपलं होतं.
संजय विश्वासराव मोकाशी अमरावतीमध्ये MR होता. त्या दिवशी संध्याकाळी त्याची बायको करुणा स्वयंपाकघरात ब्लेंडर लावून ताक करत असताना काहीतरी गडबड झाली आणि तिला जबरदस्त शॉक बसला. ब्लेंडर हातातच असल्याने तिला काहीच करता आले नाही. तोंडाने चित्रविचित्र आवाज करत ती धडकन जमिनीवर पडली आणि बेशुद्ध झाली. तिचा विचित्र आवाज ऐकून तिचा नवरा संजय धावतच किचनमध्ये आला, पण तोपर्यंत करुणा खाली पडली होती आणि हातपाय झाडत होती. ब्लेंडर बाजूला पडला होता आणि करुणाचा हात अजूनही त्याच्यावर होता. अजून करंट चालूच होता. संजयने ब्लेंडर उचलण्यासाठी हात लावला आणि त्याला पण शॉक बसला. त्याच्या लक्षात सर्व आले. त्याने बटन बंद केले आणि करुणाला उचलून बाहेर सोफ्यावर झोपवलं. बाहेर आला. शेजाऱ्यांकडे कार होती. त्याने सांगितलं आणि करुणाला हॉस्पिटलला नेलं. डॉक्टरांनी तपासलं आणि लगेच ICUमध्ये ॲडमिट करून घेतलं. उपचार सुरू केले, पण उपयोग झाला नाही. थोड्याच वेळात तिची प्राणज्योत मालवली. चित्रगुप्ताच्या कार्यालयात एक अधिकारी कोण आलाय, कोणाला कुठे नेले याची माहिती घेत होता. हां, तुझं काय? अधिकारी. महाराज, पुण्याच्या करुणा मोकाशीला आणायला चेतना ज्योत तात्पुरत्या कुंभपेटिकामध्ये ठेवली आहे. पहिला यमदूत. करुणा मोकाशी पुणे. तो अधिकारी करुणाची माहिती बघत होता. मूर्खा, हे काय केलेस? या स्त्रीचं आयुष्य 80 वर्षाचं आहे. तू तिला आत्ता का आणलंस? बापरे, यमराज महाराजांना कळलं तर ते माझ्या डोक्यातच गदा हाणतील. दुसरा यमदूत उभाच होता. त्याच्याकडे पाहून अधिकारी म्हणाले, तू कोणाला आणलंस बाबा? अमरावतीच्या करुणा मोकाशीला आणायला. दुसरा यमदूत. त्याने माहिती बघितली आणि तो कोसळलाच. गाढवा, हिचं आयुष्य 75 वर्षाचं आहे आणि आता ती केवळ 25 वर्षाची आहे. तुम्ही दोघांनी काय घोळ घातला आहे? बरं, मला सांगा, प्राणज्योत आणून किती वेळ झाला आहे? आत्ताच येतो आहे महाराज, दुसरा यमदूत म्हणाला. म्हणजे अर्धा तास तरी झाला असेल. अधिकारी. दोघांनी माना डोलावली. प्राणज्योती कुठे ठेवले आहेत? अधिकारी. तात्पुरत्या कुंभपेटिकामध्ये. पहिला यमदूत म्हणाला. ताबडतोब त्यांच्यावर अग्निसंस्कार व्हायच्या आत त्यांच्यात प्राणज्योती घाला आणि जिवंत करा. पळा आणि हो, येताना इंदोरीच्या करुणा मोकाशीची प्राणज्योत घेऊन या. ती 90 वर्षाची बाई आहे आणि मरणासन्न स्थितीत घटका मोजत आहे. तिला आता जास्ती त्रास देऊ नका. आणि अधिकाऱ्याने तातडीचा निर्देश दिला. पुण्याच्या डॉक्टरांनी नारायणला बोलवून विचारलं की आम्ही शेवटचा उपाय म्हणून शॉक ट्रीटमेंट द्यायचं ठरवलं आहे. तुमची काही हरकत आहे का? नारायणने होकार दिला आणि डॉक्टरांनी पहिला शॉक दिला. छातीवर प्रेस केलं आणि रिलीज करत तोंडाने 1 2 3 असं म्हणत होते.
करुणावर काही परिणाम झाला नाही. तेव्हा थोडा जास्त पावरचा शॉक देऊन झाल्यावर डॉक्टर प्रेस आणि रिलीज करत असताना तेथेच उभ्या असलेल्या यमदूताने तिच्या शरीरात प्राण फुंकला. करुणा थोडी खोकली आणि तिचा श्वास सुरू झाला. मॉनिटर पुन्हा जिवंत झाला. व्हायटल सायन्स मध्ये झपाट्याने सुधार दिसायला लागला. डॉक्टरांनी निश्वास टाकला. नारायणचा आनंद गगनात मावेनासा झाला. तेवढ्यात सुलभा आणि आई आणि पोरं पण करुणाचा अंत्यदर्शन करायला आली होती. त्यांना पण एक अतिशय सुखद धक्का बसला. सगळा आनंदी आनंद झाला. अमरावतीच्या हॉस्पिटलमध्ये पण यमदूतांनी शॉक ट्रीटमेंटच्या वेळेसच प्राणज्योती करुणेच्या शरीरात घातली. करुणा थोडी खोकली आणि श्वास सुरू झाला. मॉनिटर पुन्हा जिवंत झाला. व्हायटल साईन मध्ये झपाट्याने सुधार दिसायला लागला. डॉक्टरांनी निश्वास टाकला. संजय आणि त्याच्या शेजाऱ्यांना झालेला आनंद चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. त्यांनी संजयला मिठी मारली आणि त्यांनी संजयचे अभिनंदन केले. करुणा अजून किमान एक दिवस आयसीयूमध्येच राहणार होती. एक दिवस आयसीयूमध्ये ट्रीटमेंट झाल्यावर आणि डॉक्टरांना विश्वास आल्यावर तिला रूममध्ये शिफ्ट केलं. त्याच दिवशी दुपारी तिला शुद्ध आली. सिस्टर त्यावेळी तिचं सलाईन लावत होती. संजय तेथेच होता. तिने डोळे उघडले असं पाहून सिस्टर तिच्याकडे पाहून हसली आणि म्हणाली, ताई, आता कसं वाटतंय तुम्हाला? करुणा शीन हसली आणि म्हणाली, बरं वाटतंय. छान, आता आराम करा म्हणजे शक्ती भरून येईल. मी डॉक्टरांना सांगते म्हणजे ते येऊन तपासतील आणि खाण्यापिण्याच्या सूचना देतील. डॉक्टर नर्स म्हणाल्या. करुणाने मान हलवली आणि परत डोळे मिटले. डॉक्टरांचा राऊंड झाला तेव्हा रात्रीचे 9 वाजले होते. डॉक्टरांनी तपासलं. करुणाने डोळे उघडले आणि डॉक्टरांकडे बघून हसली आणि म्हणाली, मला काय झालंय डॉक्टर? काही नाही, थोडी चक्कर येऊन पडल्या होत्या तुम्ही. आता सगळं ठीक आहे, डॉक्टरांनी सांगितलं. डॉक्टर, मला अस्वस्थ वाटत होतं आणि छातीतली धडधड खूप वाढून गेली होती, म्हणून माझ्या नवऱ्याने मला येथे ॲडमिट केलं. पुढचं काही आठवत नाहीये. पण तुम्ही चक्कर आली असं का म्हणता? आणि संजयकडे बोट दाखवून म्हणाले, हे कोण आहेत? तुमचे सहकारी डॉक्टर आहेत का? करुणा म्हणाली. संजयला धक्काच बसला. करुणा त्याला ओळखत नव्हती. तो म्हणाला, डॉक्टर. डॉक्टरांनी त्यांना हाताने गप्प बसायला सांगितले आणि इंजेक्शन तयार केलं. इंजेक्शन देता देता करुणाने विचारलं की माझा नवरा आणि दोन्ही मुलं का नाही आली? पण इंजेक्शनचा परिणाम झाला आणि तिने डोळे मिटले. संजयच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह उमटलं होतं. ते पाहून डॉक्टर म्हणाले, चिंता करू नका मोकाशी, गुंगीच्या औषधामुळे असं होतं कधी कधी. 1-2 दिवसातच सर्व ठीक होईल. आणि ते चालले गेले.
डॉक्टर तर गेले, पण संजयच्या मनात करुणाने विचारलेल्या प्रश्नाचं घर करून होतं. माझा नवरा आणि दोन मुलं का नाही आली? संजयचं डोकं विचार करून करून फुटायला आलं होतं. काय झालंय करुणेला? तो खूपच घाबरला होता. आता रात्री शुद्धीवर आल्यावर हाच प्रश्न विचारला तर काय उत्तर देऊ, त्याला काहीच सुचेना. करुणाला आता रूममध्ये शिफ्ट केलं होतं. नारायण, आई सुलभा आणि दोन्ही मुलं पण होती. व्हिजिटिंग अवर्स संपत आले होते आणि सिस्टरने येऊन सांगितले की फक्त एक जण थांबा, बाकी सगळी घरी जाय. आता पेशंट ओके आहे, त्यामुळे काळजी करायचं कारण नाही. रात्रभर छान झोप झाली की सकाळी पेशंट एकदम नॉर्मल असेल. मग नारायण तेथे थांबला आणि बाकी घरी गेले. नारायण खाली जाऊन जेवून आला आणि खुर्चीवर बसला. साधारण रात्री 11 वाजता करुणाला जाग आली. तिला पाणी हवं होते. नारायणने तिला पाणी दिलं. ती थकलेल्या नजरेने नारायणकडे पाहत होती. नजरेत अनोळखी भाव होता. नारायणला जरा विचित्र वाटलं, पण तरी त्याने विचारलं की आता कसं वाटते? बरं वाटते. किती वाजलेत? करुणा म्हणाली. रात्रीचे 11 वाजलेत. काही हवंय का? नारायण म्हणाला. नको, पण तुम्ही कोण आहात आणि एवढ्या रात्री माझ्या रूममध्ये काय करत आहात? करुणेचा प्रश्न. नारायणला धक्काच बसला. तो बावचळून गेला. पण करुणा पेशंट होती, जरा दमानच घ्यावं असा विचार करून तो हो म्हणाला. तो म्हणाला, थांबा हा, मी आत्ता येतो. आणि तो डॉक्टरांना शोधायला निघाला. डॉक्टरांना त्याने करुणा काय म्हणते आहे ते सांगितलं आणि आपल्याबरोबर या म्हणून विनंती केली. डॉक्टर आले, म्हणाले, काय म्हणता आमचा पेशंट, बरं वाटतंय का आता? आता ठीक वाटतंय, पण हे कोण आहे? माझे मिस्टर का आले नाहीत? त्यांना माहीत नाही का? करुणाने डॉक्टरांना सरळच विचारलं. आता रेसिडेंट डॉक्टर पण चक्रावून गेले. ते नवीनच होते आणि त्यांना फारसा अनुभव पण नव्हता. पण त्यांना हे कळले की आता आपण जर काही बोललो तर नाटकाचा हा अंक रात्रभर सुद्धा चालेल. मग त्यांनी करुणाला झोपेचं इंजेक्शन दिलं आणि म्हणाले की हे माझे असिस्टंट आहेत, तुम्हाला ते मॉनिटर करत आहेत, तुमची काळजी घेण्यासाठी त्यांना नेमले आहे. हे ऐकून करुणाचं समाधान झालं आणि ती झोपली. रूमच्या बाहेर आल्यावर नारायणने विचारलं की हे काय चालले आहे, काय प्रकार आहे हा? मलाही समजत नाहीये, पण कधी कधी गुंगीच्या औषधामुळे असं होतं. उद्या सकाळपर्यंत सर्व ठीक होईल, काळजी करू नका. नारायण रात्रभर टेन्शनमध्ये. पहाटे केव्हा तरी त्याचा डोळा लागला. त्यामुळे सकाळी बीपी घ्यायला नर्स आली तेव्हाच त्याला जाग आली. तो प्रयत्न करुण पण जागी झाली होती आणि त्याच्याकडे त्रासिक नजरेने बघत होती. नारायण बाहेर आला. हा माणूस रात्रभर माझ्या रूममध्ये होता, करुणेने नर्सला विचारलं. नर्सने मान डोलावली. असं कसं या हॉस्पिटलमध्ये बायकांच्या खोलीमध्ये पुरुषांना झोपायला देता? मला तक्रार करावी लागेल. माझा नवरा आला की त्याला सांगेन, करुणा म्हणाली. अहो, पण ते तुमचे मिस्टर आहेत. त्यांना तुम्ही ओळखलं नाही का? नर्स आता गोंधळलेली होती. अहो, असं कसं? माझा नवरा संजय 28 वर्षाचा आहे. हे गृहस्थ तर 50चे दिसत आहे. करुणा आता चिडली होती. अहो, त्यांचं नाव नारायणराव आहे आणि त्यांनीच तुम्हाला इथे भरती केलं. तुम्हाला हार्ट अटॅक आला होता म्हणून तुम्ही खूप सिरियस होता. नर्सने तिला असलेली माहिती पुरवली. करुणा विचारात पडली आणि म्हणाली, सिस्टर, तुमची काहीतरी चूक होत आहे. तुम्ही म्हणता असं काहीही झालं नाही. तुम्ही डॉक्टरांना बोलवा. नर्स पण कन्फ्यूज झाली होती. ती बोलवते असं म्हणून निघाली. जाताना नारायणला सांगून गेली की तुम्ही आता खोलीत जाऊ नका. पेशंटचा मूड चांगला नाही. मी डॉक्टरांना घेऊन येत आहे. डॉक्टर, हा काय प्रकार आहे? भलत्याच माणसाला तुम्ही माझा नवरा समजून रात्रभर माझ्या खोलीत झोपू दिलं. करुणाचा संताप आता दिसायला लागला होता. अहो, हे तुमचे मिस्टर आहेत. काल दिवसभर हे आणि तुमची दोन्ही मुलं पण इथे होती, डॉक्टर म्हणाले. मुलं? डॉक्टर, माझं लग्न होऊन जेमतेम 1.5 वर्ष झालं आहे आणि मला अजून मूल झालं नाहीये. तुम्ही हा संसार माझ्या गळ्यात बांधण्याचा प्रयत्न का करत आहात? ताबडतोब माझ्या नवऱ्याला बोलवा. करुणा आता खरोखर संतापली होती. हे बघा करुणाबाई, तुमची काहीतरी चूक होत आहे. औषधाच्या परिणामामुळे होतं असं कधी कधी. तुम्हाला आता आरामाची जरूर आहे. मी तुम्हाला एक इंजेक्शन देतो. तुम्ही थोडा आराम करा, रिलॅक्स व्हा, मग आपण बोलू, डॉक्टर म्हणाले. नाही, इंजेक्शन नको, मी विचार करते, राहू द्या यांना येथे. करुणा आता शांत झाली होती. डॉक्टरांना बरं वाटलं. नारायणला सुद्धा थोडं सुटल्यासारखं वाटलं. डॉक्टर गेल्यावर करुणा नारायणला म्हणाली की माझा फोन जरा देता का? कशाला? नारायण म्हणाला. सहज, करुणा म्हणाली. त्यांनी फोन दिला आणि बाहेर गेले आणि करुणाने पोलीस कंट्रोल रूमचा 100 नंबर फिरवला. करुणाला सकाळी जाग आली. आता तिला फ्रेश वाटत होते. ती उठून बसली. समोरच्या सोफ्यावर संजय झोपला होता. हा माणूस इथे का झोपला होता? डॉक्टर म्हणला होते की हे त्यांचे सहकारी आहे म्हणून. पण हा माझ्या खोलीत का झोपला आहे? आणि नारायणराव कुठे आहेत? खरं तर त्यांनीच येथे असायला हवं होतं. ती खोलीच्या बाहेर आली. समोरच सिस्टर लोकांचे डेस्क होते. सिस्टर, माझ्या खोलीत कोणी माणूस झोपला आहे, असा कसा तो इथे जो आला? करुणाने तक्रार केली. सिस्टर चक्रावून गेली. ती खोलीमध्ये धावली. अहो मॅडम, हे तुमचे मिस्टर आहेत. तुम्ही ओळखलं नाही का? करुणा आता वैतागली होती. ती संजयकडे अगुली निदर्शन करून म्हणाली, हा काय प्रकार आहे? हे माझे मिस्टर नाही आहेत, कोणीतरी दुसराच आहे. संजयला पण आता जाग आली होती. अगं करुणा, असं काय करतेस? मी संजय, मला ओळखलं नाही का? नाही, कोण तुम्ही? करुणा म्हणाली. नर्स मागच्या मागेच डॉक्टरांना बोलवायला धावली. मोठे डॉक्टर राऊंड घेत होते. नर्सनी त्यांना सर्व परिस्थितीची जाणीव करून दिली. ते लगेच आले. पोलिसांनी एक जीप गस्तीवर होती. त्यांना मेसेज मिळाल्यावर लगेच ते आले. डेस्कवरून जाऊन करुणा मोकाशी कुठे आहेत म्हणून चौकशी केली. मोठे डॉक्टर तेथेच सूचना देत थांबले होते. त्यांनी विचारलं, काय झालं साहेब? करुणा मोकाशी 4 नंबरच्या रूममध्ये आहेत, पण झालं तरी काय? तेथेच चला, सर्व स्पष्ट होईल. इन्स्पेक्टर वांगळे. हां करुणाबाई, मी PSI Wangle. काय प्रॉब्लेम आहे? हे नारायणकडे बोट दाखवून करुणा म्हणाली. माझे पती आहेत असं सगळे म्हणतात, पण साहेब असं नाहीये. माझ्या नवऱ्याचं वय 25 आहे, हे तर 50च आहेत आणि हे नक्कीच ते नाही. मी माझ्या नवऱ्याला ओळखत नाही का असं म्हणायचं आहे का तुम्हाला? आता वांगळे कन्फ्यूज. समोरची बाई तर 40च्या वरची दिसते आणि नवऱ्याचं वय सांगते 25. त्यांना कळेना की हे काय प्रकरण आहे ते. पण त्यांच्या पोलीस दिमाग झपाट्याने काम चालायला लागलं होतं. नारायणराव, ही कशावरून तुमची बायको आहे? तुमच्याजवळ काही प्रूफ आहे का? वांगळे म्हणाले. हो साहेब, लग्नाचे फोटो आहे. नारायणराव म्हणाले. आमची 2 मुलं आहेत. हवं तर लग्नाचं सर्टिफिकेट पण आहे. शेजारी पाजारी आहेत, पण हे सगळं घरी आहे. ओके, ताबडतोब घेऊन या, आम्ही येथेच थांबतो. वांगळे नारायणरावांना म्हणाले. नारायणराव लगेच निघाले. मग करुणाकडे वळून म्हणाले, करुणाबाई तुम्ही चिंता करू नका, आतातून आम्ही आलो आहोत ना, आणि या प्रश्नाची तड लावल्याशिवाय जाणार नाही. सगळं टेन्शन सहन न झाल्यामुळे करुणाचे डोळे मिटले. तासाभरात नारायण सर्व घेऊन आला. बरोबर मुलं आणि एक शेजारी जोडपं पण आलं होतं. करुणाने फोटो पाहिला आणि ती किंचाळली. अहो, ही मी नाहीये. माणूस तोच आहे, पण ही मी नाहीये. वांगळे नर्सला म्हणाले की आरसा घेऊन या. आरसा दाखवल्यावर करुणा पण किंचाळली. अहो, काय केलं तुम्ही? 2च दिवसात माझं रूप पालटलं. काय प्रकार आहे हा? आता मात्र कुजबूज सुरू झाली. बाईला बाहेरची बाधा झाली आहे असंच सूर होता सर्वांचा. वांगळ्यांनी सर्वांना चुप्प बसवलं. करुणाबाई, या फोटोत जी बाई आहे त्यात तुम्ही नाही असं म्हणायचं आहे का तुम्हाला? वांगळ्यांनी विचारलं.
हो, करुणाबाई म्हणाल्या. तुमचं नाव काय आहे? वांगळे म्हणाले. करुणा संजय मोकाशी. करुणा म्हणाली. कुठे राहता तुम्ही? पत्ता काय आहे? 102 गुप्ता कॉलनी, राजपेठ, अमरावती. करुणा ठामपणे म्हणाली. तिला कळतच नव्हते की आपलं नाव आणि पत्ता का विचारत आहेत हे पोलीस. आता सगळ्यांनाच वेड लागायची पाळी आली. विचार कर, राजपेठ पोलीस स्टेशनला फोन लावा. करुणा मोकाशी तेथे आहेत का याची चौकशी करायला सांगा. मॅटर अर्जंट आहे म्हणून सांगा, वांगळे म्हणाले. मोठे डॉक्टर आल्यावर त्यांनी संजयला विचारलं की अजूनही परिस्थिती सुधारलेली नाही का? संजयने मान हलवली. तेवढ्यात तिथे पोलीस आले. करुणा मोकाशी कोण आहे? आम्ही तुमच्या घरी गेलो होतो तर तुम्ही ॲडमिट आहात असं कळलं म्हणून येथे आलो. तुम्ही कशाला येथे आला आहात? संजयने विचारलं. तुम्ही कोण यांचे? पोलीस म्हणाले. मी तिचा नवरा. काय प्रॉब्लेम झाला आहे? पोलीस, अहो प्रॉब्लेम वेगळाच आहे आणि डॉक्टर त्याची तपासणी करत आहेत. पण तुम्ही येथे कसे आलात? संजयने विचारले. आम्हाला पुण्याच्या हॉस्पिटलमधून पोलिसांचा फोन आला आहे की तेथे ॲडमिट असलेल्या बाई आपलं नाव करुणा संजय मोकाशी, राहणार अमरावती असं सांगत आहेत. पोलिसांनी सांगितलं. आता काय करायचं? सगळेच कीर्त व्यापक मूड अवस्थेत उभे राहिले. कोणालाच काही कळत नव्हते की आता करायचे काय? पोलिसांनी विचारलं, बाई तुमचं नाव आणि पत्ता काय आहे? करुणा नारायण मोकाशी, राहणार पुणे. करुणा, इथे अमरावतीच्या दवाखान्यात तुम्हाला कोणी आणलं? मला माहीत नाही, पण सगळे म्हणतात की यांनी, असं म्हणून करुणाने संजयकडे बोट दाखवलं. आता अदलाबदल झाली हे सगळ्यांना कळलं, पण काय करायचे ते कळत नव्हते. शेवटी सर्व नमुते असे ठरले की नारायण आणि संजय दोघांनी एकमेकांशी बोलावं आणि काय ते ठरवावं. त्यांच्यासाठी त्यांना आजचा दिवस देऊ. नाहीच काही तोडगा निघाला तर उद्या बघू. अमरावतीची सगळी कहाणी ऐकल्यावर पुण्यात सुद्धा तसंच करण्याबद्दल सहमती झाली आणि गोष्टी दुसऱ्या दिवसावर ढकलण्यात आल्या. यमदूतांना आपलं काम बरोबर केलं आहे की नाही हे पाहण्यासाठी अधिकाऱ्यांनी पुण्याला आणि अमरावतीला फेरफटका मारला आणि झालेला सगळा गोंधळ त्यांच्या लक्षात आला. त्यांनी दोन्ही दूतांना बोलून चांगलं फैलावर घेतलं. ताबडतोब सगळं पुन्हा पहिल्यासारखं करा, नाहीतर दोघेही नरकात गेलेच म्हणून समजा, असा सजड दम भरला. आणि रात्री सर्वजण गाढ झोपेतील अशी व्यवस्था करून दोन्ही दूतांनी प्राणज्योतींची अदलाबदल टाकली. या कानचं त्या कानला देखील कळालं नाही. दुसऱ्या दिवशी सगळं काही नॉर्मल. दोघी करुणांना गेल्या दिवसात काय काय घडलं ते काहीच आठवत नव्हतं. बाकीच्या सर्वांना पण खोलात न शिरण्याचा शहाणपणा दाखवून आनंद साजरा केला. धन्यवाद.